अमरावतीत प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा, आमदार रवी राणा यांनी महापुराण कथेत घेतला सहभाग. परतवाडा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा सुरू आहे. आज बडनेरा विधानसभेचे आमदार रवी राणा यांनी महापुराण कथेत सहभाग घेतला. यावेळी महाआरती करण्यात आली. आमदार राणा यांनी पंडित प्रदीप शर्मा यांचे आशीर्वाद घेतले. आगामी 12 मे पर्यंत ही शिवमहापुराण कथा सुरू राहणार आहे. अमरावतीसह आसपासच्या जिल्ह्यातील व मध्य प्रदेशातील भाविक भक्त देखील या शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
भोले बाबा तेरी वेश मंगल मंगल वेश मंगल मंगल शमशान वासी हमारा, शमशान वासी हमारा, ओ भोला सब।